हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज शनिवार आहे, आज अर्णवला सुट्टी असते, त्याला शनिवार रविवार दोन दिवस सुट्टी असते, कारण फाईव्ह क्लासपर्यंत सुट्टी आहे, सिक्सपासून सुट्टी नसते. तर चला आज त्याला सुट्टी आहे तर छान त्याचा एन्जॉय चालला आहे. आरामात उठला, ब्रश वगैरे झाला, दोघांचा नाश्ता झाला आणि आता दोघं पण खेळत आहेत. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आमचा सगळ्यांचा नाश्ता झाला आहे. आणि आता इथं बघा भांडी वगैरे मला घासायचे आहेत, पूर्ण भांडी इथं ठेवल्यात. आता किचन वगैरे क्लीन करून घेतो. आणि आज परत वातावरण एकदम खराब झालं आहे. काल खूप असं ऊन होतं छान, खूप कपडे पण धुतली होती, पण आज परत वातावरण खराब झालं आहे, त्यामुळे आज परत खूप अशी थंडी आहे. बघूया दुपारनंतर ऊन पडेल असं म्हणतायत, तर पडलं तर छानच आहे. थोडं ऊन पडलं ना छान वाटतं, फ्रेश फील वाटतं आणि जास्त आज थंडी पण वाजत नाही. पण थ ऊन नाही ना पडलं तर खूपच असं अंगात आळस पण येतो आणि काही कामं करायला पण सुचत नाही, असं थंडी थंडी वाटते. आणि मी पण थोडी आज लेट उठली, जास्त काही काम नव्हतं, कारण शनिवारी फौजींचा उपवास असतो, त्यामुळे जास्त स्वयंपाक पण नाही बनवायचा. आणि सकाळी फौजींना नाश्त्याला थोडीशी खिचडी बनवून दिली होती, मुलांनी पण खिचडी वगैरे खाल्ली, मी पण चहा बिस्किट वगैरे घेतला. आज जास्त काही नाश्त्याचं नव्हतं, साधा सिंपल नाश्ता होता, त्यामुळे लवकर आवरला आहे. चला मग आता एवढी भांडी वगैरे घासते आणि थोडा वेळ मुलांचा अभ्यास वगैरे घ्यायचा आहे मला, कारण अर्णवची एक्झाम आहे, त्यामुळे त्याला त्याला प्रॅक्टिस वगैरे घ्यायचा आहे. चला मग आता पटपट आवरते भांडी. आणि गरम गरम पाण्यानं भांडी धुवायला छान वाटतं, पण थोडी भांडी असली तरच छान वाटतं. जास्त भांडी असली ना मग ते किती वेळ गरम पाणी गरम पाणी घ्यायचं. आता नाश्त्याची आज थोडीशीच भांडी होती, त्यामुळे चला म्हटलं गरम पाण्यानं पटपट धुवून घेऊया. आणि जास्त भांडी असली ना तर गरम पाणी तर किती घेणार, मग मी ह्याच पाण्यानं धुते, थोडा हात थंड होतात, परत थोडं शेकायचं हीटरवरती, असंच करतोय. आणि आता म्हटलं चला सकाळ सकाळचं तर लई थंडी वाजते, थोडंसं गरम पाणी घेऊनच चाललंय आता भांडी वगैरे घासायचं.
आणि बघा आता माझी सकाळची सगळी कामं आवरली आहेत, भांडी वगैरे किचन कट्टा सगळं क्लीन केलं. आणि आज ना कपडे वगैरे नाही धुतली, कारण आज ऊनच नाही पडलं तर मग कपडे धुवून काय फायदा, कारण ऊन नाही पडलं तर कपडे सुकत पण नाहीत, मग घरामध्ये तर कुठं घालणार एवढी सगळी कपडे. म्हटलं चला राहून दे, उद्या ऊन पडलं तर उद्या धुईन मी. आणि मुलांना वगैरे पण आंघोळ नाही घातली, दुपारनंतर घालीन जर ऊन पडलं तर. काल दोघांना पण छान आंघोळ वगैरे झाली होती, तर म्हटलं चला दुपारी ऊन पडेल ना तर आंघोळ घालीन त्यांना, कारण असं थोडं थ सर्दी खोकला आहे आणि मग ज्यांना थंडी वगैरे वाजली तर आणि परत वाढेल, तर म्हटलं राहून दे दुपारीच घालीन. तर बघा आता किचन वगैरे सगळं क्लीन झालं आहे. आता दुपारचा स्वयंपाक करायचा आहे, स्वयंपाक काही जास्त नाही करायचा, कारण आज फौजींचा उपवास आहे. शनिवार फौजींना साबुदाण्याची खिचडी बनवीन आणि मला मला मुलांना मला चपाती भाजी भात बनवीन. आणि रात्री मी पालक पनीर वगैरे केलं होतं, तो थोडंसं शिल्लक आहे पालक पनीर आणि मुलांना खूप आवडतं, तर म्हटलं त्याच्याबरोबर खातील ते. आणि चपाती आणि भातच करीन. तर मी कणिक वगैरे पण मळून ठेवली आहे, कारण कणिक भिजायला थोडा टाईम लागतं, थोडा वेळ कणिक वगैरे पण भिजेल. आणि भाजी पालकची वगैरे आहे ती मी गरम करून देईन, भात वगैरे लावेन गरम गरमच. आणि फौजी जेव्हा येतील तेव्हा आम्ही साबुदाण्याची खिचडी बनवीन. आणि साबुदाण्याची खिचडी मुलांना पण खूप आवडते, त्यामुळे जेवणात काही त्यांना आज इंटरेस्टच नसतं, त्यांना आज खिचडी असली ना तर बास होतं. तर आता बघूया थोड्या वेळानं मी स्वयंपाक पण बनवीन. चला मग आता थोडा वेळ आराम करते, थोडा टी व्ही वगैरे बघते, इकडे तिकडे थोडा टाईम स्पेंड करीन, त्याच्यानंतर मग बाकीची पण कामं करीन, थोडं मुलांचा अभ्यास पण घेते मी. चला मग. आणि फ्रीजमध्ये भाजी ठेवली होती ना रात्री, ती मी बाहेर काढून ठेवतो थोड्या वेळानं, म्हणजे गरम करून मुलांना देता पण येईल. इथं आता भाजी ठेवली आहे काढून. चला मुलांचं काय चाललंय बघूया आपण. आणि बघा इथं दोघांचं मस्ती चालू आहे. आज अर्णवला सुट्टी आहे ना, त्यामुळे दोघांचं काही ना काहीतरी चालूच राहतं. कधी कधी भांडतात, कधी कधी खेळतात, असंच त्यांचं चालू राहतं. आणि म्हण आणि ना आता बारा साडेबारा वाजले आहेत आणि मी आता जेवण बनवत आहे. आता इथं बघा फौजींना खिचडी बनवायची आहे, त्यासाठी बटाटा वगैरे चिरून ठेवला.
हां, हे बघा बटाटा वगैरे असा छान चिरून ठेवलाय थोडा वेळ. त्याच्यानंतर आता फौजी येतील तेव्हा गरम गरम खिचडी बनवीन. एका साईडला भात लावलाय आणि इथं भाजी वगैरे आता मी चपात्या वगैरे बनवते. आणि थोडंफार घरात काय काय सामान नव्हतं, अर्णवला आज लावून दिलं घेऊन यायला. कधी कधी मी त्याला लावून देते, कारण त्याला पण समजलं पाहिजे ना की कसं आणायचं किंवा काय. तर मी म्हटलं जा घेऊन ये जा, जास्त लांब नाही, थोडं जवळच आहे. आणि कुकर लावला आहे, भात शिजत आहे तिथं. तर मी म्हटलं जा सामान घेऊन ये जा, गेलाय. आणि आज वातावरण म्हणाल तर आज थोडा थोडा पाऊस पडायला लागलाय. काल एवढं छान ऊन पडलं कडक आणि आज परत हलकासा पाऊस पडतोय. चला मग आजचं वातावरण तुम्हाला मी दाखवते. आणि आता अर्णव आलाय, चला बघूया. त्याला मी सामान आणायला लावून दिलं होतं.
हम्म.
मिळालं का सगळं?
हा, सगळं लय भारी झालंय.
काय काय घेऊन आलास?
चला.
खाऊ आणला काय?
हा.
खाऊ काय घेऊन आला? खाऊ तर पहिला. खाऊ काय आणलं बघ?
ही.
हां ठीक आहे. बाकी सगळं मिळालं ना, मैदा वगैरे
सगळं मिळालं.
सगळे पैसे व्यवस्थित कसं सांगितलं का?
हा.
कळालं ना? हम्म, ठीक.
चला.
चला मग बघूया काय काय घेऊन आलाय. त्याला मी थोडं थोडं सामान आणायला सांगितलं होतं, तर बघूया. कृणालची बघा आता खाऊ खाण्यासाठी खूप अशी गडबड. आणि संध्याकाळचे चार वाजलेत आता. दुपारचं जेवण वगैरे झालं, थोडा वेळ आराम केला मी आणि कृणालनं मस्त. आणि आज वातावरण असं आहे ना, त्यामुळं झोप पण येत होती, कारण असं पूर्ण पावसाचं वातावरण झालं आज दिवस पूर्ण असं वातावरण आहे, थोडं पण ऊन नाही पडलं. त्याच्यानंतर थोडं झोपून उठले आणि मला ना शाई हलवायची होती, मी शाई ठेवली होती. आणि हे बघा छान असं लोणी बनवलंय मी, मस्त असं लोणी वगैरे बनलं. आणि हे काम असतं ना ह्याला म्हणजे लय ते तसं तेलकट असतं तर लय वैताग येतो करायला, पण म्हटलं चला आता करायला तर पाहिजे. एवढं शाई साठवली होती मी. आणि हे बघा आता याचं मी तूप बनवणार आहे. आणि छान आता त्याचं शाई वगैरे हलवून झाली, मस्त तूप बनवलं. आणि थोडं शेंगदाण्याचं कूट पण संपलं होतं, ते पण मी लगेच मिक्सरला बारीक वगैरे करून ठेवलं. आणि अशी काय काय कामं असतात ना ही म्हणजे बोरिंग असतात पण गरजेचे पण आहेत, कारण जेवण वगैरे बनवताना आपल्याला शेंगदाण्याचं कूट वगैरे लागतं. आणि आज फौजींचा उपवास होता तर होतं शेंगदाण्याचं कूट, ते सगळं संपलं. खिचडीमध्ये जास्त शेंगदाण्याचं कूट लागतं, तर लगेच मग शेंगदाणे वगैरे भाजून ठेवले मी दुपारीच. आणि आता थोडे थंड झाल्यावर शेंगदाण्याचं कूट वगैरे केलं, इथं ठेवलं या डब्यामध्ये. आणि लगेच मग लोणी वगैरे बनवलं. चला मग आता ही लोणी गरम करत ठेवते. आणि किचन कट्टा बघा पूर्ण भरलाय, कारण असं काहीतरी काम करायला लागलं ना भांडी तर लईच पडतात. तर चला काही हरकत नाही, आता काम झालंय आपलं, भांडी वगैरे सगळी घासते एकदा, किचन कट्टा क्लीन करते. चला मग दाखवते. आणि आता याला मी थोडंसं कडत ठेवते, गरम करायला ठेवते. छान आपलं तो लोणी बनेल, तूप बनेल मग. चला मग.
हे बघा छान असं आपलं तूप बनलंय आणि जास्त काही लाल नाही केलं मी, थोडं वास आला ना लगेच उतरलंय. आणि एक वाटीभर तूप आहे, मला एवढं जातं चार पाच दिवस आरामात, कारण थंडी आहे त्यामुळे थंडीच्या दिवसात जास्त तुपाचा वापर होतोय. आलू पराठे वगैरे बनवायचं असलं ना तूप जास्तच लागतंय. थोडं मी गावाकडून आणलं आहे आणि हे थोडं असं माझं होऊन जातं. चला मग छान असं तूप बनलं, त्याला मी आता एखाद्या भरणीमध्ये भरून ठेवते आणि लगेच कढई वगैरे साफ करून ठेवते. आणि आता ना माझं किचन कटा वगैरे सगळं क्लीन झालं आणि तूप वगैरे बनवलं ना, ती कढाई वगैरे खूप अशी तेलकट तेलकट होती, तिला पण लगेच गरम पाणी करून तिला पण साफ केली. सगळी भांडी बघा आता सगळी क्लीन झालेत. आणि ॲक्वाला पाणी संपलं, पाणी पण लावलं आणि आता पाणी येतंय छान, त्यामुळे टेन्शन नाही पाण्याचं. आणि फिल्टरमध्ये पण आता गरम पाणी भरून ठेवीन, कारण संध्याकाळी परत जेवताना गडबड होती, त्यामुळे आत्ताच मी गरम पाणी वगैरे करून ठेवीन. आणि मला आज स्वयंपाक पण थोडा लवकर बनवायचा आहे, कारण आज फौजींचा उपवास आहे. तर म्हटलं चला पटपट स्वयंपाक बनवायचा. आणि मी आज वाटाणा बटाट्याची आमटी बनवीन आणि थोडीशी माझ्याकडे हरभऱ्याची भाजी होती, त्या मराठी ताईंनी दिली होती, थोडी मी परवा बनवली आणि अजून थोडी आहे, ती आता आज संध्याकाळच्याला होऊन जाईल, थोडीशी बनवीन. चला आता स्वयंपाकाला तयारी करते. आता कणिक वगैरे मळून ठेवते, कसं कणिक भिजली ना मग चपात्या खूप छान येत आहेत. तर म्हटलं चला पहिलं मी कणिक वगैरे सगळं मळून ठेवते. आणि भांडी खूप अशी पडली होती, कारण तूप वगैरे बनवायचं असलं ना त्या दिवशी खूपच भांडी पडतात. तर मी म्हटलं चला आता ब करूया, जास्त भांडी पडली तर होऊन जातील, कारण सकाळ सकाळच्या वेळेस नाही खूपच मग होतील भांडी, नाश्त्याची वगैरे असतात. तर मी म्हटलं चला आता जास्त भांडी नव्हती जेवलेली, तर लगेच मग तूप वगैरे सगळं बनवलं छान. आता क्लिनिंग झाली मस्त, आता कणिक मळते, चहा वगैरे बनवते, कुणाला दूध देते, अर्णवला दूध देते आणि लागते स्वयंपाकाला. चला मग. तर बघा कुणाल हळूच झोपेतून उठलाय आणि छान आता इथे खेळायचं चाललंय. आणि माझं आपलं भांडी वगैरे घासायचं चालू होतं आणि मला आवाज आला की तर मी बघायला आले तर हा मस्त खेळत बसलाय, कारण का नाही झोपून उठला ना त्याला असं कोणतरी पाहिजे, पण आज छान उठला होता, मला पण खूप छान वाटलं. आता त्याला त्याला दूध वगैरे देते, मस्त असा खेळायला लागलाय, काही किरकिर वगैरे करत नाही, कारण झोप त्याची छान झाली ना मग रडत नाही, छान उठतो. आणि आज तर त्याला मी लवकरच झोपवला होता. आणि हे सगळं बेड वगैरे क्लीन करतो, कारण त्याला झोपवला होता तर सगळं इकडे तिकडे पसरलंय. आणि आता पटपट सगळं आवरते मी. चला मग आता रात्रीच्या जेवणाची तयारी करूया. आणि आता इथे मी भाज्या सगळ्या घेतल्या, सगळ्या छान कट करते, कारण आता पाऊस पण येईल असं वाटतंय, कारण खूप असं वारं वगैरे सुटले. तर म्हटलं चला लवकर लवकर स्वयंपाक बनवूया. आणि ही बघा हरभऱ्याची भाजी आहे, अशी आहे, मस्त आहे, छान हिरवी हिरवी गार आहे. तर हिला पण आता मी छान कट करते, म्हणजे एकदा स्वयंपाकाला लागलं ना मग पटपट सगळं रेडी असलं की स्वयंपाक बनवायला जास्त अवघड वाटत नाही. आणि वाटाणे शेंगा वगैरे आहे सगळं आता सोलून वगैरे घेते, छान छान सगळ्या भाज्या कट करते आणि मग लगेच स्वयंपाकाला लागते. चला मग. आणि आता व्हिडिओ वगैरे बनवायला अर्णव नाही, कारण स्वयंपाक वगैरे बनवताना डायरेक्ट तडका वगैरे टाकताना दाखवायला लागतं. तर तो ट्युशनला गेलाय, तर मी सगळं जेवण बनवते.
मम्मा, बोलतो ना दे ना.
हां सगळं जेवण बनवते, नंतर तुम्हाला दाखवते मी आजच्या स्वयंपाकामध्ये काय काय बनवलंय.
दे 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 ना मम्मा.
मग चला.
आणि ना मी आता पटपट भाज्या वगैरे नीट करत होते, म्हणजे साफ करून ठेवते. म्हटलं चला वाटाण्या शेंगा सोलतच होते आणि त्यावर फौजींचा फोन आला की माझी पार्टी आहे, मी काय जेवायला येणार नाही. आणि बघा आता सगळं तयारी करून ठेवलं आणि आता म्हणतात की मी येणार नाही. तरी बरं मी भाजी वगैरे फोडणी टाकली नाही. आणि कधी कधी असंच होतं, फौजींचा अचानक फोन करतात, सांगतात माझी पार्टी वगैरे आहे, मी जेवायला येणार नाही. तरी म्हण आणि त्यांचाच उपवास आहे, त्यामुळे मी आज लवकर लवकर स्वयंपाक करत होती. चला आता एवढ्या सगळ्या भाज्या निवडल्या तर मी म्हटलं चला पुलाव बनवते छान असा. आणि आता मुलांना माझ्यासाठीच मस्त असा पुलाव वगैरे बनवून खाते, कारण आता काय करणार, फौजी येणार नाही जेवायला, तर मग जास्त बनवून पण वेस्टच जाईल. आणि मुलं वगैरे कसं जास्त आमटी वगैरे खाणार नाही, थोडीशी भाजी असली की होऊन जातं. तर चला छान पुलावच बनवूया. काय असंच होतं कधी कधी ना, असं होत राहतं. चला आता काय तरी मी कणिक वगैरे मळली नाही. मी म्हटलं थोड्या वेळानं बाजरीचं पीठ आणलं, त्याच्या भाकऱ्याच करीन गरम गरम. कणिक वगैरे काय मळली नाही. चला काही हरकत नाही, होत राहतात गोष्टी. आणि तरी म्हटलं लवकर सांगितलं नाही, मी सगळा स्वयंपाक बनवला. आणि कसं आहे थंड म्हणजे थंडी जास्त असल्यामुळं ना चपात्या वगैरे रात्रीच्या सकाळी खाणं खूप मुश्किल आहे, खूपच मुश्किल आहे. कारण आधीच आटा एवढा ही आहे आणि परत त्या चपात्या एकदम अशा कडक होतात, मग खाऊ पण नाही शकत, खराबच होऊन जातात. आणि भाज्या वगैरे काय आता मी जरी राहिली तर सकाळी आम्ही खाऊ शकतोय, भाजीचं काही नाही, गरम करून खाऊ शकतोय. पण जरा बनवली नाही तर मी छान आता पुलावच बनवते आणि मग दाखवते तुम्हाला. आता फौजी येतील थोडंसं वेळानं, तयार होतील आणि नंतर जातील पार्टीसाठी. चला मग मी आता मस्त असा पुलाव बनवते आमच्यासाठी. आणि बघा हा आपला पुलाव बनवून तयार आहे. मस्त वाटाणे वगैरे घालून सगळ्या भाज्या घालून मस्त असा पुलाव बनवला. तर बघा आता गरम गरम आहे, तर लगेच आता चला खाऊन घेते. आणि आता आपला मस्त गरम गरम पुलाव बनला आहे. आणि आता देवाला आरती वगैरे पण लावली, तोपर्यंत आपला पुलाव वगैरे बनला छान. आणि चला फौजी पण आले होते, तयार होऊन गेले पार्टीसाठी. तर आता मी आणि अर्णव आणि कुणाल आम्ही तिघंजण पुलाव वगैरे मस्त खातो. आणि मला थोडा वेळ त्यांचा अभ्यास वगैरे पण घ्यायचा आहे. तर आणि भांडी वगैरे आहेत ती घासीन, जास्त नाही, थोडीफार भांडी आहेत. आणि आता पटपट आवरतो आणि गरम गरम आहे तोपर्यंत खाऊन घेतलं ना मग छान वाटतं. थंड झालं की परत आणि खाऊ वाटत नाही. तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि चला मग भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आणि उद्याचं काही नवीन आहे दाखवते मी तुम्हाला. ओके बाय, जय महाराष्ट्र, बाय बाय.